नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत बदाने. जर तुम्ही गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार करत असाल तर सोने आणि चांदी हा पर्याय तुमच्यासाठी योग्य असू शकतो का, असा प्रश्न तुम्हाला पडत असेल. याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी आता सुवर्णनगरी जळगावातल्या एका नामांकित सराफी पेढीत आलेलो आहे आणि आपल्यासोबत सराफ बाजाराचे जाणकार मनीष जैन आहेत. आता सध्या मध्यंतरी एक अफवा अशी होती की सोने हे पन्नास ते पंचावन्न हजार रुपये प्रति तोळा होईल, परंतु तसं झालं नाही. आता सोनं लाखाच्या दिशेने निघालेलं आहे. आज जर आपण सोन्याचा भाव पाहिला तर जवळपास अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रति तोळ्याचा तो भाव आहे. आपण स्वतः मनीषजींना त्या संदर्भात विचारूया. अं, मनीषजी, सध्या जर आपण सोने चांदीचा जर भाव पाहिला तर काही प्रिडिक्शन करता येऊ शकत नाहीये. कधी सोनं अठ्ठ्याण्णव हजार पोहोचलं ते कळालंही नाही. अं, मध्यंतरी म्हटलं जात होतं की सोनं पन्नास हजारापर्यंत खाली येऊ शकतं. नेमका हा जो या दोन्ही धातूंमधला जो चढ उतार आहे, नेमकी याची कारणं काय आहेत?
सर्वात मोठा कारण याचा एकच आहे, ट्रम्प ट्रम्प सरकार. आता हे ट्रम्पनी आणि जे टॅरिफ वॉर लावलेलं आहे प्रत्येक देशांवर, जसं भारतावरही आपल्याकडे टॅरिफ लागतोय, चायनावर मोठा टॅरिफ लागतोय, सर्वात जास्त चायनावर लागतोय. याच्याने प्रत्येक देशामध्ये सेफ इन्व्हेस्टमेंट हेवन हे एकच आहे की सोन्यामध्ये गुंतवणूक केली म्हणजे ती सर्वात सेफ राहणार आहे. बाकी ऑइलमध्ये जर इंटरनॅशनल मार्केटमध्ये बघाल तर तुम्ही वर खाल आहे, स्टॉक मार्केट जो आहे इंटरनॅशनल वरती खाली होतोय. पण सोन्याचं एक असं आहे की त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला चांगले रिटर्न मिळणार आहे. हेच एक जो तुमचा प्रश्न आहे त्याचा हा एकमेव उत्तर आहे. दुसरं उत्तर आपण जर बघितलं तर असं असू शकतो की जे खाडी युद्ध चाललेलं आहे, जे आपण म्हणतो इराणचं जे चाललेलं आहे, तिथे येमेनमध्ये जे चाललेलं आहे, इस्रायलमध्ये जे चाललं आहे फिलिस्तीनचं, याच्यामुळे सुद्धा, आणि इथे रशिया आणि युक्रेनचं जो चाललेलं आहे, हे सर्व जे घट हे सर्व जे पॉईंट आहे म्हणजे युद्ध, सेकंड पॉईंट is युद्ध, हे काही थांबता दिसत नाहीये. आणि थांबला नाही तर लोकांना इन्व्हेस्टमेंट करायची तर कुठे सेफ इन्व्हेस्टमेंट आणि रिटर्न कुठे चांगले मिळतील आपल्याला, तर सोना एकमेव असा आहे त्याच्यामध्ये चांदी आणि सोना याच्यामध्ये चांगले रिटर्न्स मिळतील.
सोनं आणि चांदीमधून आपल्याला चांगले रिटर्न्स मिळतील असा इतिहास आपल्याला सांगतोय. आता येणाऱ्या काळामध्ये नेमका काय या सगळ्या गोष्टींमध्ये ट्रेंड असू शकतो? सोन्याचे भाव कुठपर्यंत जाऊ शकतात, चांदी कुठपर्यंत असू शकते?
माझा एक अंदाज आहे, मी जे स्टडी केलं आहे, मी बाहेर आंतरराष्ट्रीय माझ्या मित्रांशी बोललोय, त्यांचं एवढं म्हणणं आहे की बाबा सोना साधारणतः पस्तीसशे डॉलरपर्यंत आता जाईल आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये हा चार हजार डॉलरपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे चार हजार डॉलरचं जर आपण पस्तीसशे किंवा चार हजार डॉलरचा एक अंदाज आपला भारतीय इंडियन रुपीजमध्ये जर आपण त्याचं मूल्यांकन केला तर जी एस टी धरून साधारणतः सोना हा जवळच्या काळामध्ये लाखाच्या घरात आज आहेच, अठ्ठ्याण्णव हजार सत्त्याण्णव हजार आहे, म्हणजे लाखाच्या जवळपास आहे. हा सव्वा लाखापर्यंत जाऊ शकतो किंवा याच्या वरतीही जाऊ शकतो, एक असं सोन्याबद्दल अनुमान आहे. आणि चांदीच याच्या बरोबरीने तुमच्या लवकरात अशीच पॅरलल पुढे जाणार आहे.
आता सध्या हे जे भाव चढ उतार होत आहे त्याचा स्थानिक बाजारावर काही परिणाम झालाय का? ग्राहकी कशी आहे सध्या?
लोकां मध्यंतरी भाव थोडेसे फ्लक्च्युएट झाले मागच्या आठ दिवसामध्ये. जेव्हा भाव फ्लक्च्युएट झाले तेव्हा लोकांनी काय केलं की लोकांना असं वाटलं भाव वाढले, आता चला सोनं विकून टाकू, पुढे भाव कमी होतील. जसं ही बातम्या आल्या तुमचे पन्नास साठ हजार, तर एक एकंदर मोडायला लोक जास्त आले, विकायला आले सोनं. नंतर लोक थांबून गेले. काही लोकांना असं वाटलं की भाव कमी होतील तेव्हा आपण खरेदी करू, पण बघत आहे भाव वरती चालले तर लोक खरेदीला आले. पण आज एकदम थांबून गेले, थोडेसे स्थिर होऊन गेले, पॉज होऊन गेले. ते बघताय की हे आता काय होणार आहे, कमी होत आहे, जास्त होत आहे, कारण हे चुकीची बातम्या चाललेली आहे. जसं माझा अनुमान आहे स्टडी प्रमाणे की सव्वा लाख पर्यंत जाऊ शकतो सोना. आजच्या घडीमध्ये हे अठ्ठ्याण्णव हजार पर्यंत आहे, सत्त्याण्णव हजार, अठ्ठ्याण्णव हजार. पण हे जेव्हा एक लाख रुपये क्रॉस करेल, एक लाख पाच हजार करेल, तेव्हा लोकांना वाटेल नाही एक पंचवीस होणार आहे, तेव्हा एकत्र सर्वच लोक येतील इथे खरेदी करायला. आमच्याकडून सुद्धा आवरला जाणार नाही, एवढी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्हाला विश्वास आहे.
आता सध्या तुम्ही सोन्याचे व्यापारी आहात, या मार्केटमधलं फ्लक्च्युएशन तुम्ही जवळून पाहताय, तर एक सर्वसामान्य ग्राहकाच्या मनात आज असंख्य प्रश्न आहेत, तर तुमचा त्यांना मोलाचा सल्ला काय असेल?
Invest in gold. Gold is A T M. केव्हाही तुम्ही या कोणा कोणालाही विकू शकतात, केव्हाही विकू शकतात, अडीअडचणमध्ये केव्हाही कामात येऊ शकतो. आणि हा सोना तुम्हाला ॲप्रिसिएशन देऊन जाणार आहे, तुमचा फायदाच होणार आहे, नुकसान होणार नाही. मी तर एकच विनंती करेल, जर आपल्याकडे पैसे असतील, एक्स्ट्रा पैसे असतील, कुठे गुंतवणूक केली असेल, एफ डी केलं असेल, तुम्ही सेफ आहात, सोनं घेऊन तुमच्याकडे ठेवा. सोन्यामध्ये तुम्हाला फायदाच होणार आहे, नुकसान होणार नाही, असं एक एकंदर पूर्ण वातावरण आहे. तर मी तुम्हाला हेच रिक्वेस्ट करू शकतो आणि हाच सल्ला देऊ शकतो.
सोन्याचे भाव येणाऱ्या काळामध्ये सव्वा लाख रुपयांपर्यंत जाऊ शकतात असं भाकीत देखील मनीष जैन यांनी व्यक्त केलंय. त्यामुळे तुम्ही जर इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने विचार करत असाल तर सोन्याचा पर्याय तुमच्यासाठी निश्चितच फायद्याचा असेल, हे या निमित्ताने आपल्याला सांगता येऊ शकतं. सोना चांदीच्या भावासंदर्भातली जे काही अपडेट्स असतील ते lokmatच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. पाहत राहा lokmat.